नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचा इतिहास या आपल्या मालिकेतील आजचा आपला 28वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत वसईची पोर्तुगीज आडनाव. आता वसईच्या पोर्तुगीज आडनावांचा मराठी आडनावाशी काय संबंध आहे? तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की वसई प्रांतावर जवळपास 500 वर्ष हे पोर्तुगीजांचं या ना त्या स्वरूपामध्ये आधिपत्य होतं, राज्य होतं. या कालखंडामध्ये पोर्तुगीजांकडून काही धर्मांतर मराठी माणसांची ही सक्तीने केली गेली. पुष्कळ वेळा मराठी माणसांनी देखील काळ, वेळ, परिस्थिती, रोजगाराची संधी वगैरे गोष्टी पाहून स्वखुशीने पण धर्मांतर घडवून आणलं स्वतःचं किंवा ख्रिस्ती धर्माची दीक्षा घेतली. अशीही काही धर्मांतरं झालेली आहेत. प्रत्येक धर्मांतर काही सक्तीने झालेलं आहे अशातला भाग नाही. परंतु ही जी काही धर्मांतरं झाली ती मराठी माणसांची झाली आणि आडनावं जरी पोर्तुगीज असतील तरी ते आडनाव लावणारे लोक जे आहेत ते आडनाव लावणारे लोक मराठीच आहेत. फक्त पोर्तुगीजांनी काय केलं की इतर देशांपासून हे लोक वेगळे ओळखू यावेत म्हणून जे आपले मराठी बांधव होते, ज्यांनी ख्रिस्ती धर्माची दीक्षा घेतली, त्यांचे जे पूर्वज होते त्यांना लाल शिंपी, लुगडं किंवा कब्जा वगैरे खास प्रकारचे एक पोशाख दिले, जेणेकरून हे इतर देशांपेक्षा वेगळे लक्षात यावेत. कारण धर्मांतर जरी झालं असलं तरी माणसाचा शरीराची बनावट किंवा रंग बदलत नाही, हे लोक मराठीच वाटतात, म्हणून खास त्यांना पोशाख बहाल करण्यात आले. त्याच्यानंतर ह्या लोकांना नवीन ओळख मिळावी, धर्मांतरित बांधवांना, मराठी बांधवांना नवीन ओळख मिळावी म्हणून त्यावेळचे जे काही पादरीज होते, मिशनरीज होते किंवा प्रापंचिक लोक होते, धर्मगुरू होते, त्या लोकांनी काय केलं की हे जे पोर्तुगीज लोक होते त्यांनी स्वतःची पोर्तुगीज आडनावं या मराठी लोकांना बहाल केली. परंतु बरीचशी जी आडनावं आपण पाहतो वसई प्रांतातली ख्रिस्ती बांधवांची, ती सगळीच्या सगळी आडनावं काही पोर्तुगीज आहेत असं नाही. काही जी आडनावं आहेत ती काही आडनावं वसईकर आहेत किंवा काही आडनावं आपण ज्याला म्हणतो की मुंबईकर आहेत. तर ही वसईकर, मुंबईकर सारखी आडनावं आपल्याला काय दिसतात की मराठीच आढळून येतात, व्यक्ती जरी ख्रिस्ती असेल तरी पण. परंतु ही जी काही पोर्तुगीज आडनावं आज वसईमध्ये प्रचलित आहेत ती मराठी धर्म जरी ख्रिस्ती असला किंवा ख्रिश्चन असला तरी हे मराठी बांधवच आहेत आपले आणि आजही ते मराठी भाषाच बोलतात. मराठी भाषेबद्दल त्यांना प्रचंड आदर आहे, माया आहे, प्रेम आहे आणि अभिमान देखील आहे. ह्या मराठी बांधवांची ही आडनावं पोर्तुगीज आहेत, परंतु मराठी बांधवांच्या मराठी भाषेच्या, मराठी संस्कृतीच्या प्रेमाखातर आपण या पोर्तुगीज आडनावांना आज मराठी आडनावच म्हणतो. आणि महाराष्ट्रामध्ये, गोव्यामध्ये ही जी आडनावं एवढी रुळलेली आहेत, काही काही आडनावं आपले एवढी कानावर पडतात सारखी की ती आडनावं पोर्तुगीज आहेत हे आपल्या लक्षात पण येत नाही. कधी कधी ते आडनाव ख्रिश्चन आहे हे पण आपल्या लक्षात येत नाही, आपल्या पटकन कळत पण नाही. एवढे ही आडनावं महाराष्ट्राच्या आणि मराठीच्या संस्कृतीशी एकरूप झालेली आहेत. आणि हे जे आपले मराठी बांधव आहेत, ज्यांचे पूर्वज धर्मांतरित झालेले होते, त्यांना देखील आपल्या महाराष्ट्राचा प्रचंड अभिमान आहे. अशाच एका मराठी महाराष्ट्रप्रेमी अशा आपल्या एका मित्रांनी आजच्या व्हिडिओची मला प्रेरणा दिलेली आहे. कारण नेहमी काय होतं की आपण ज्या वेळेला व्हिडिओ बनवतो त्यावेळेला मीच सगळ्या गोष्टींचं संशोधन करतो, मीच माहिती गोळा करतो, मीच पुरावे गोळा करतो, मीच सगळी स्क्रिप्ट लिहितो, मीच त्यांचा अर्थ लावतो आडनावांचा आणि मग ते सगळं मी उलगडून सांगतो. या व्हिडिओच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे की माझ्यासाठी गोष्टी फार सोप्या झालेल्या आहेत. कारण वसईतल्या भुईगाव येथे राहणारे आपले जे मित्र आहेत श्री जेरोम सायमन फर्गोस यांनी आपले या मालिकेतले मागचे व्हिडिओ बघून माझ्याशी संपर्क साधला आणि वसईची पोर्तुगीज आडनावे या नावानेच त्यांनी एक लेख लिहिलेला होता मागे आणि तो लेख त्यांनी मला सुपूर्द केला मोठ्या विश्वासाने आणि या लेखातली आडनावं आणि त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवावा अशी विनंती केली. त्यामुळे काय झालं की या व्हिडिओमध्ये जी काही माहिती आहे ती सर्वच्या सर्व जेरोम सायमन फर्गोस सरांनीच दिलेली आहे. मी फक्त ती माहिती आपल्याला सांगतो आहे. सर्व काही श्रेय जे आहे ते जेरोम सरांचंच आहे. तर थोडक्यामध्ये आपण काय करूयात की या व्हिडिओच्या सुरुवातीच्या आधी किंवा आडनावं जाणून घ्यायच्या आधी आपण थोडंसं आपल्या या जेरोम सायमन फर्गोस सरांचा अल्प परिचय करून घेऊयात. सर्वात आधी नाव श्री जेरोम सायमन फर्गोस, पत्ता भुईगाव, जोसोडी गाव परिवार, तालुका व पोस्ट वसई, जिल्हा पालघर, महाराष्ट्र. शिक्षण MA Marathi भाषा, MA इतिहास, B.Ed. सध्या कार्यरत आहेत सहाय्यक शिक्षक सुविधक म्हणून किंवा असिस्टंट टीचर, ज्यांना आपण फॅसिलिटर असं पण म्हणतो. Rosary high school, Dockyard Road, Mazgaon, Mumbai 10 इथे हे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. शिक्षण आपण त्यांचं बघितलं, मराठी भाषेमध्ये MA आहेत, इतिहासामध्ये MA आहेत. याचा अर्थ की त्यांना मराठी भाषा आणि इतिहासाबद्दल महाराष्ट्राची जी त्यांची आवड आहे ती आवड लपून राहत नाहीये. त्यांना जी काही त्याच्याबद्दल आपण म्हणतो की ध्यास लागून राहिलेला आहे, त्या ध्यासामधूनच त्यांनी ही वसईची पोर्तुगीज आडनावं हा लेख लिहून प्रकाशित केलेला आहे आणि त्या लेखावर आधारितच आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. तर सर्वात आधी जेरोम सायमन फर्गोस सर यांचं अभिनंदन, त्यांचे आभार. अभिनंदन अशासाठी की हा लेख लिहिला याच्यासाठी, एवढी माहिती गोळा केली त्याच्यासाठी. आभार याच्यासाठी की विश्वासाने हा लेख आपल्या चॅनेलला त्यांनी प्रकाशित करण्यासाठी सुपूर्द केला, ज्यामुळे आपल्याला वसईच्या पोर्तुगीज आडनावांची माहिती होऊ शकली. याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये जी आडनावं आहेत ती प्रामुख्याने भुईगाव या वसईच्या प्रांतातली आडनाव आहेत, तिथल्या आपण म्हणतो की धर्मग्रामामधली आडनाव आहेत ही आहे ती. लेख मोठा आहे, लेखामध्ये अजूनही भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे भुईगाव प्रांतामध्ये त्या आडनावाची किती घरं आहेत, किती लोक आहेत, ते कुठून आले, अशा प्रकारची संपूर्ण मोठी माहिती आहे. परंतु आपल्या व्हिडिओचा विषय आडनावांची माहिती देणं आहे, त्या आडनावाच्या कुटुंबांचा इतिहास सांगणं नाही. तसं जर आपण करत बसलो तर हा व्हिडिओ अजून मोठा होईल. म्हणून आपण फक्त काय करणार आहोत की या लेखातला आडनावं जी जेरोम सरांनी गोळा केलेली आहेत आणि त्या आडनावाचा त्यांनी जो आपल्याला अर्थ सांगितलेला आहे तो अर्थ थोडासा ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून व्हिडिओ मनोरंजक होईल. पुष्कळ मित्र आपल्याला विनंती करत असतात की सर आपल्या व्हिडिओजमध्ये ग्राफिक्सचा वापर करत चला, जेणेकरून काय होईल की व्हिडिओ पाहायलाही बरं वाटतात आणि ग्राफिक्स असेल तर समजायला सोपं जातं. कारण आडनावं जर स्क्रीनवर दिसली, उच्चार कधी कधी काय होतात की मी जो उच्चार करतो तो उच्चार कधी कधी लक्षात येत नाही एखाद्या आडनावाचा, पण ते आडनाव जर स्क्रीनवर दिसत असेल तर समजून घेता येतं, त्याची माहिती समजून घेता येते. म्हणून आपण ही जी काही वसईची पोर्तुगीज आडनाव आहेत त्यांचं ग्राफिकल प्रेझेंटेशन आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनेल. जाणून घेऊयात वसईची पोर्तुगीज मराठी आडनावे.
आडनाव क्रमांक 1, आल्मेडा. डी अल्माइडा या मूळच्या पोर्तुगीज आडनावावरून अपभ्रंश होऊन दालमेल असे तयार झालेले हे आडनाव आहे. सध्या नवीन पिढी दालमेल ऐवजी आल्मेडा किंवा अल्मेडा या नवीन रूपाचा वापर करीत आहे. सदर शब्द पोर्तुगीज व स्पॅनिश भाषेत आढळतो. स्पेनमधील अल्माइडा या गावाचे रहिवासी या अर्थाने डी अल्माइडा अशी देखील या आडनावाची उत्पत्ती सांगता येते. तसेच मूळ अरेबिक शब्द अर्वस अल्मदिना याचा अपभ्रंश होऊन अल्माइडा हा शब्द आलेला आहे. या शब्दाचा अरेबिक अर्थ आहे पठार. यामुळे पठारावर राहणारे रहिवासी असा देखील या आडनावाचा अर्थ सांगता येतो. आडनाव क्रमांक 2, अल्फान्सो. स्पॅनिश, इटालियन व जुन्या जर्मन भाषेतील शब्द, अर्थ युद्धोत्सुक. आडनाव क्रमांक 3, करवल किंवा करवालो.
मूळ पोर्तुगीज शब्द कार्व्हलो, पण आपल्या मायमराठीत त्याचे रूपांतर करवाल किंवा करवालो असे झाल्याचे दिसते. या शब्दाचा अर्थ आहे रो. ओक हे एका वृक्षाचे नाव आहे. आडनाव क्रमांक 4. कुटिन्हो. मूळ पोर्तुगीज शब्द कुटो. याचा अर्थ एन्क्लोस्ड पास्टुणे म्हणजे बंदिस्त कुरण असलेली जागा. हा शब्द लॅटिनमधून आलेला असून त्याचा अर्थ लहान खाजगी मालमत्ता असा देखील होतो. आडनाव क्रमांक 5. करास. मूळ लॅटिन भाषेमधून आलेला पोर्तुगीज शब्द. लॅटिन कॅशुम या शब्दांचे अपभ्रंश रूप. या लॅटिन शब्दाचा अर्थ रोमन किल्ला असा होतो. मायमराठीत त्याचा अपभ्रंश करास असा झालेला आढळतो. आडनाव क्रमांक 6. डायस. हा मूळ लॅटिन शब्द आहे. याचा अर्थ होतो जोडपे म्हणजेच कपल. आडनाव क्रमांक 7. डिसिल्वा किंवा सिल्वा किंवा डा सिल्वा. डिसिल्वा हा मूळचा लॅटिन शब्द आहे. सिल्वा म्हणजे जंगल किंवा वन. जंगल किंवा वनात राहणारे रहिवासी म्हणजे डिसिल्वा. आडनाव क्रमांक 8. डाबरे. आब्रियो हा मूळ पोर्तुगीज शब्द आहे. पोर्तुगालमधील मिन्हो प्रांतातील एक स्थानाचे नाव आब्रियो आहे. आब्रियो या स्थाननामाचा अपभ्रंश होऊन मराठीमध्ये डाबरे हे आडनाव तयार झाले आहे. आडनाव क्रमांक 9. डिमेलो. हा एक लॅटिन शब्द आहे. या शब्दाचा अर्थ काळेभोर पक्षी अर्थात ब्लॅकबर्ड. तसेच मिलोया नावाचे एक स्थान पोर्तुगाल येथे आहे. तेथील रहिवासी या अर्थाने डिमोलो हे नाव रूढ झाले आहे. आडनाव क्रमांक 10. डिसोजा. पोर्तुगाल देशातील सोजी या नावाच्या नदीवरून हे आडनाव तयार झाले आहे. या नदी किनारी व परिसरात राहणारे ते डिसोजा. सदर आडनाव भारतात संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर व विशेषतः गोव्यात आढळते. आडनाव क्रमांक 11. डिमोंटी. मोंटे हा लॅटिन व स्पॅनिश भाषेतील शब्द आहे. मोंटे म्हणजे डोंगर अथवा टेकडी. डोंगराळ भागातील रहिवासी या अर्थाने हई आडनाव तयार झालेले आहे. आडनाव क्रमांक 12. डिकुन्हा. मूळ लॅटिन शब्द क्युलिना म्हणजे किचन, स्वयंपाकघर. डिकुन्हा हे गलेशियन व पोर्तुगीज आडनाव आहे. कुन्हा या शब्दाचा वेगळा अर्थ वेज आहे, म्हणजे उतारावर गाडी थांबवून ठेवण्यासाठी चाकाखाली घातलेला त्रिकोणी लाकडी ठोकळा.
आडनाव क्रमांक 13. फर्गोस. मूळ स्कॉटिश शब्द फनग्यूस म्हणजे दणकट, बलवान, वीरता. याचा वेगळा अर्थ चार्जी म्हणजे दणकट, रेखीव, ठसठशीत सुळके असलेला कडेकपारीचा प्रदेश. आडनाव क्रमांक 14. फर्नांडिस. फर्नांडिस या मूळ स्पॅनिश शब्दाचा अर्थ फर्नांडोचा पुत्र असा असून सदर शब्द मूळ जर्मन भाषेतून आला आहे. जर्मन भाषेतील या शब्दाचा अर्थ शूर प्रवासी असा आहे. आडनाव क्रमांक 15. गोम्स. या पोर्तुगीज शब्दाचा अर्थ पुरुष असे आहे. मूळ शब्द गुमा. स्पॅनिश रूप गोमेज म्हणजे सन ऑफ गोमे. आडनाव क्रमांक 16. मर्ती. मार्टिन हे मुळात पोर्तुगीज आडनाव आहे. स्पॅनिश आडनाव मार्टिनीज हे लॅटिन शब्द मढनस या शब्दावरून आले आहे. रोमन युद्धदेवता मार्स यावरून हे आडनाव पडलेले असून त्याचा अर्थ योद्धा असा आहे. आडनाव क्रमांक 17. मेन. या फ्रेंच शब्दाचा अर्थ सडपातळ. हा स्कॉटिश शब्द आहे. याचा दुसरा अर्थ सुपीक महत्त्वाची शेतजमीन असाही होतो. आडनाव क्रमांक 18. परेरा. हा मूळ स्पॅनिश शब्द आहे. प्रापूळ म्हणजे पेर. हे एक फळाचे नाव किंवा फळझाडाचे नाव. त्याचाच अपभ्रंश म्हणजे पिरेल. आडनाव क्रमांक 19. रॉड्रिग्ज. हे स्पॅनिश आडनाव असून त्याचा अर्थ रॉड्रिगोचा पुत्र असा आहे. रॉड्रिगो या शब्दाचा अर्थ प्रख्यात असा होतो. आडनाव क्रमांक 20. मार्टिन. रोमन युद्धदेवता मार्स यावरून सदर आडनाव आलेले असून त्याचा अर्थ योद्धा असा आहे. आडनाव क्रमांक 21. तुस्कानो. हा इटालियन शब्द असून तुस्केनी या इटालियन गावचा रहिवासी असा त्याचा अर्थ होतो. या शब्दाचा दुसरा अर्थ टस्कनी गावात निर्माण केली जाणारी एक कडक सिगार असाही होतो. हा शब्द स्पॅनिश भाषेतही आढळतो. आडनाव क्रमांक 22. वाझ. हा पोर्तुगीज शब्द असून सदर आडनाव स्पॅनिश भाषेतही आढळते. मध्ययुगीन काळातील विलास्को या नावाचे हे अपभ्रंश रूप आहे. त्याचा अर्थ कावळा आहे. या आडनावाची बेलास्को, विलॅस्को, वॅजकेज, वेलाजकेज व वॅज अशी वेगवेगळी रूपे जगभर आढळतात. आडनाव क्रमांक 23. वेलेकर. वेलेकर हे दक्षिण भारतीय आडनाव असून मुख्यत्वेकरून मद्रास प्रांतातील लोकांचे आडनाव आहे. आंतरधर्मीय विवाहांतर्गत वेलेकर आडनावाच्या नवरदेवाने कॅथॉलिक श्रद्धेचा स्वीकार केल्याने सदर आडनावाचा समावेश कॅथोलिक आडनावात झाला आहे.